नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो हळदीचा ब्लाऊज आहे, पार्टीवेअर टाईप साडी आहे, म्हणजे जिमीचू पॅटर्नची साडी आहे आणि हा कस्टमरला जो आहे हळदीसाठी वापरायचा आहे. त्याच्यावरचा हळदीच्या साडीवरचा ब्लाऊज मी कसा बनवलेला आहे ते तुम्हाला दाखवत आहे. आणि हा जो मेजरमेंट याची पूर्ण मी तुम्हाला दाखवलेली आहे, घडी, उंची, रुंदी. बघा हा जो ब्लाऊज आहे डिझायनर पॅटर्नमध्ये आलेला आहे. आता याचं सेंटर काढून घेऊयात इथे आणि इथेही सेंटरला नॉच दिलेला आहे मी. आता हा जो नॉच आहे सेंटरवरती व्यवस्थित ठेवून घेणार आहे. बघा इथे मी सेंटरवरती व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे कपडा. आणि त्यानंतर आता खालच्या कमरेच्या साईडने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. कपडा खालीवरी होऊ देऊ नका आणि सेंटरही साईडला जाऊ द्यायचं नाही, कारण हे जे पीस आहेत जिमीचू पॅटर्नचे जे पीस किंवा साड्या असतात त्या एवढ्या सिल्की असतात की ब्लाऊज आणि अस्तर फार एका जागेवर टिकून राहत नाही, एकीकडे सरकला जातं आणि मग शिवायला खूप प्रॉब्लेम येतो. त्यासाठी इथे सेंटर काढून घेतलं आणि जर तुम्हाला तरीही जमत नसेल तर त्याला पिन वगैरे लावून तुम्ही स्टिच करू शकता. तर बघा हे एक्स्ट्राचं पॅटर्न जे होतं खाली निघलेलं तर ते मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आता मी गळ्यावरती आपल्याला टीप टाकायची होती, इथे व्यवस्थित येणार नाही त्यासाठी मी इथे पिनानं सेट करून घेत आहे. शक्यतो तुमच्याकडे छोट्या साईजच्या पिना असतील तर त्या वापरायला प्रॉब्लेम येतो, लांब पिना जास्त वापरायच्या, म्हणजे जी लांब पिन आहे त्याच्यामध्ये जास्त कपडा सेट होतो. तर बघा इथेही मी काय केलेलं आहे, पिन लावलेली आहे तरीही वरच्या साईडला गळ्याकडे मी एक टीप घालून घेतलेली आहे. पहा इथे आता मी ना एक टीप घालून घेणार आहे या पद्धतीने, जिथे की मी गळ्याचा आकार दिलेला होता त्यावरती मी इथे एक टीप टाकून घेत आहे. टीप मात्र सावकाश आणि व्यवस्थितच आली पाहिजे. इथे बघा इथे थोडंसं कपड्यामध्ये घोळ आलेला होता, त्यामुळे मी ही जी पहिली आपण टीप घातलेली होती ती काढून घेतलेली आहे, म्हणजे तिथे प्लेट वगैरे पडणार नाही. आणि त्यानंतर आपला गळा जो आहे तो व्यवस्थित आलेला आहे का ते चेक करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण कुठे प्लेट्स वगैरे पडलेल्या नाहीत याचीही काळजी घ्यायची. आणि त्यानंतर हा जो गोल गळा आहे तर तो कट करून घेऊयात. इथे बघा मी हा गोल जो शेप आहे तो कट करून घेतलेला आहे.
तर बघा इथे या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे नॉच टाकायचे आहेत आपल्याला. या पद्धतीने तिरकी कातर लावायची आणि थोडासा कट मारायचा, म्हणजेच नॉच टाकून घ्यायचे आहेत. इथे जो कट टाकत आहोत तो फक्त दोऱ्यापर्यंत गेला पाहिजे, दोऱ्याच्या पुढे गेला नाही पाहिजे. तर बघा आता इथे जो आहे या पद्धतीने मी इथे कपडा बाहेर पलटी मारून घेणार आहे आणि इथे बघा आपण टिप टाकून घेऊयात. इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. इथे बारीक बारीक स्टोन आहेत, त्यामुळे इथे गोटही टाकायला व्यवस्थित येणार नाही आणि कापडही फार कमी होतं ब्लाऊज पिसामध्ये, तर त्याच्यामुळे याच्यात डिझाईनही बनवायची आहे. मग आता कापड कमी असल्यावरती फक्त फ्रंटला मी इथे गोट देणार आहे, बॅकला गोट वापरणार नाही इथे, त्यामुळे इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता खाली कमरेच्या साईडला एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा खालच्या बाजूला मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे. व्यवस्थित दाबटीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. इथे कपडा खाली गुढी वगैरे पडू नये याची काळजी घेऊनच टीप टाका. असे जिमीचू पॅटर्नचे जे कपडे आहेत किंवा जे लाईट वेट कपडे आहेत आणि सिल्की कपडे आहेत ते खूप त्रास देतात शिवताना. तर बघा दाबटीप टाकल्यानंतर इथे मी साईडचा भागही लगेचच जॉईन करून घेणार आहे आणि साईडचा भाग जॉईन करून झालं की हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी एक्स्ट्राचं चारही बाजूने जे फॅब्रिक होतं ते कट करून घेतलेलं आहे. आता हा जो भाग आहे तो आपण बाजूला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर बघा आता कुठला कपडा मला वापरायचा आहे. हा जो कपडा आहे त्याची लांबी रुंदी बघून घ्या तुम्ही, मी किती घेतलेली आहे. तुम्हाला बो करायचा असेल तर कपडा किती घ्यावा लागतो बघा, 9 बाय 7, 7.5चा मी कपडा इथे घेतलेला आहे. आता इथे पहा हा जो कपडा आहे या पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि इथे एक टीप टाकायची आहे. टीप टाकताना मात्र लॉक करूनच टीप टाकायची. अशा टाईपचे जे कपडे आहेत शिवताना खूप त्रास देतात, तरीही सावकाश आणि व्यवस्थित शिवणं आपल्याला गरजेचं आहे. सध्या ट्रेंडमध्ये ह्या साड्या चालतात, त्यामुळे प्रत्येकांकडे अशी साडी आहेच. जरी तुम्ही घरी शिवा किंवा बाहेर शिवा, मग घरी शिवत असाल तर स्वतःचा ब्लाऊज स्वतः शिवताना खूप प्रॉब्लेम येतो, त्यासाठी तुम्हाला मी वारंवार सांगत आहे. आणि बाहेर शिवलं तर शिवणाऱ्या व्यक्तीलाही त्याचा त्रास होतो, त्यासाठीच कस्टमरकडून आपण एक्स्ट्रा चार्जेस घेतो किंवा त्यांनीही कस्टमरनेही दिले पाहिजेत, कारण आपण साडी घेताना विचार करत नाही आणि मग अशा वेळेस खूप शिवताना त्रास होतो. बघा तर बघा इथे साईडला मी एक एक टीप टाकून घेतलेली आहे. टीप टाकली नाही तर मग हा जो भाग आहे असा फुगल्यासारखा वाटतो. तर बघा दोन्ही साईडला टीप झालेली आहे. आता याचं सेंटर काढायचं आहे. सेंटर कसं काढायचं तर बघा इथे किती आहे चेक केलं आणि त्याचं अर्ध घेऊन इथे एक टीप अगोदर एक लाईन टाकलेली आहे आणि जिथे लाईन टाकलेली आहे त्याच भागावरती आपल्याला टीप टाकायची आहे. इथे बघा कपडा मागे पुढे आहे, त्याच्याकडे लक्ष देऊन आपल्याला टीप टाकायची आहे. आणि टीप मी थोडी मोठी साईजची बनवून घेतलेली आहे, कारण टीप मोठी घेतली म्हणजे असा आपल्याला दोरा खेचून घ्यायला जमतो. तर बघा इथे मी दोरा खेचून हा मधला भाग आहे तो बारीक करून घेतलेला आहे आणि इथे छोट्या छोट्या प्लेट टाकून मी दाब टीप टाकून घेतलेली आहे पुन्हा. तर बघा इथे एक टीप टाकल्यावर हा बो तयार झालेला आहे. पण त्याचा लुक व्यवस्थित येण्यासाठी बघा इथे मी एक छोटा कपडा काढून घेतलेला आहे. 1.5-2 इंचाचा कपडा काढायचा आणि इथे एक छोटीशी नाडीपट्टी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर मी इथे एक नाडीपट्टी बनवून घेत आहे. या पद्धतीने कपडा फोल्ड करायचा आणि एक टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि टीप टाकून घेत आहे. टीप टाकताना दोन्ही साईडने टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा ही छोटीशी नाडी बनवून घेतलेली आहे आणि इथे या पद्धतीने नाडी लावून घ्यायची आणि एकदम कडेला चिटकून म्हणजे बोच्या चिटकून आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राची जी नाडी होती ती कट करायची. बघा बोला खूप सुंदर लुक आलेला आहे. सेंटर टीप वगैरे अजिबात दिसत नाही. आता हा जो कपडा घेतलेला आहे अंदाजे घेतलेला आहे. आता इथे या पद्धतीने ती डबल फोल्ड केलेला आहे आणि नॉर्मल तिरकी घडी टाकलेली आहे. बघा जे बोच्या खाली आपण थोडेसे नॉड सोडतो जाड पद्धतीचे, तर ते नॉड कट करण्यासाठी या पद्धतीने तिरका कपडा घ्यायचा, म्हणजे लुक सुंदर येतो. सरळ कापडामध्येही हे जे नॉड आहेत ते बनतात पण व्यवस्थित बनल्या जात नाहीत. तर बघा या पद्धतीने तिरकं वरतून कमी आणि खालच्या साईडला मोठं मोठं करत जायचं आहे आणि असा तिरका कपडा कट करून घ्यायचा. आता या ज्या पिना आहेत त्या बाजूला करून घेऊयात आणि हे जे कपडे आहेत एकमेकांवरती पुन्हा ठेवायचे आहेत जसे ठेवले होते सुरुवातीला त्या पद्धतीने आणि टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी या पद्धतीने ठेवून टीप टाकून घेणार आहे आणि सेम याच पद्धतीने दुसराही भाग आपल्याला बनवून घ्यायचा आहे.
तर बघा शेवटला लॉक करून घ्या आणि स्टार्टलाही लॉक करून घ्यायचं आहे. दुसरंही बाजू सेम त्याच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. दोन्ही बाजू मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता हे उलटं करायचं आहे. उलटं करण्यासाठी एखादी छोटीशी वस्तू घ्या आणि याच्यामध्ये असं उलटं करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने उलटं करून घ्यायचं आणि साईडने एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडचे मी हे जे आहेत छोटे बंद बनवलेले आहेत ते मी उलटे करून घेतलेले आहेत आणि एक साईडने दाबटीप टाकून घेणार आहे. जिथे आपण पहिली टीप होती तिथे आपल्याला इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी दाबटीप टाकून घेणार आहे. जरी कुठे कपडा आत गेलेला असेल तर तो काढून घ्यायचा आहे. तर बघा याच पद्धतीने दोन्ही बोसाठी लागणारे जे बेल्ट आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत आणि इथे या पद्धतीने नॉर्मल असे तिरके ठेवायचे आणि याच्यावरती एक टीप टाकून घेऊयात आपण. बघा इथे टीप टाकून घेणार आहे आणि उरलेला कपडा लगेचच कट करायचा. आता हा जो बो आहे याच्यावरती ठेवायचा. बोचं जी नाडीपट्टी होती आणि बोची पट्टी एकमेकांवरती ठेवायची आणि याला टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे पुन्हा ते बाजूला होणार नाही, व्यवस्थित जोडल्या जाईल. आता हा जो बो आहे आपण शिवलेल्या ब्लाऊजवरती गळ्याच्या सेंटरला ठेवायचा आहे. बघा म्हणजे पाठीचा जो उरलेला भाग होता कमरेचा त्या दोन्हीच्या गॅपमध्ये इथे सेंटरला ठेवायचा आहे आणि इथे सुई दोऱ्याने खालीवरी दोरा करून स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम व्यवस्थित इथे शिवल्या गेल्यानंतर लुक खूप सुंदर येणार आहे. तर बघा याच पद्धतीने माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.